तुम्ही फेसबुक, Gmail किंवा Instagram वापरता का? जर हो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमचा पासवर्ड कधी, कुठे आणि कसा चोरी झाला हे तुम्हालाही माहीत नसेल. नमस्कार, मी समृद्धी सावंत आणि आपण पाहत आहात Only Manini. जगभरातील एक मोठं सायबर क्राईम समोर आलंय. सुमारे 16 अब्ज लॉग इन क्रेडेन्शियल्स म्हणजेच युजरनेम आणि पासवर्ड 30 वेगवेगळ्या डेटाबेसेसमधून चोरी झालेत. या चोरीत तुम्ही वापरत असलेला फेसबुक, Instagram, Gmail आणि अगणित सेवांचा समावेश आहे. जानेवारी 2025 पासून सायबर न्यूजच्या संशोधकांनी ही तपासणी सुरू केली होती आणि आता ही जगातील इतिहासातील सर्वात मोठी पासवर्ड चोरी असल्याचं समोर आलंय. ही चोरी झाली कुठून? संशोधकांच्या मते डार्क वेबवर एक भला मोठा डेटाबेस उपलब्ध आहे. या डेटाबेसने 30 वेगवेगळ्या ऑनलाईन स्रोतांमधून माहिती गोळा केली आहे. तुमचं नाव, email, mobile number, password, OTP पर्यंतचं सगळं यात मिळू शकतं. आता या डेटाच्या आधारे सायबर गुन्हेगार काय करू शकतात? तुमचं बँक अकाउंट हॅक करू शकतात, तुमच्या नावाने फसवणूक, लोन किंवा चुकीचे व्यवहार होऊ शकतात. फिशिंग स्कॅम म्हणजे नकली ईमेल, वेबसाईटद्वारे तुम्हाला गंडवू शकतात. तुमचा सोशल मीडिया अकाउंटवर नियंत्रण मिळवून तुमच्याच ओळखीचा गैरवापर करू शकतात. या घटनेनंतर भारत सरकारच्या CERT-IN म्हणजेच कम्प्युटर इमर्जन्सी रिस्पॉन्स टीमने नागरिकांसाठी महत्त्वाचं सल्लापत्र जारी केलं होतं. CERT-IN म्हणतं, तुम्ही वापरत असलेल्या सगळ्या सेवांचा पासवर्ड तातडीने बदला. या दरम्यान भारत सरकारचा यावर काय म्हणणं आहे? सर्व ऑनलाईन अकाउंट्सचे पासवर्ड त्वरित बदला, शक्य असल्यास पासकीज वापरा, मल्टीफॅक्टर ऑथेंटिकेशन अनिवार्य करा, आपल्या मोबाईल, लॅपटॉप, इतर डिव्हायसेसवर अँटीव्हायरस स्कॅन करा, मालवेअरपासून संरक्षण करणाऱ्या सॉफ्टवेअरला अपडेट ठेवा. तर मित्रांनो, सावध रहा आणि सुरक्षित रहा. तुमचं डिजिटल आयुष्य हे आता ऑनलाईन जितकं आहे तितकंच धोकादायकही झालं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा Only Manini.